ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
गेला ओमकार. अरे बाबा, गेली गाडी पण गेली.
ए ओमक्या, धर धर त्याला.
गाडी गेली का? गाडी गेली काय?
जा म्हणणार होतो बरं.
गाडी कुठे गेली तर सापडलं.
रस्त्यावरून मोठ्या प्रमाणात पाणी वाहत असतानाही ओलांडून जाण्याचे धाडस दुचाकीस्वारांना अंगलट आले. गुरुवार दिनांक अकरा सप्टेंबर रोजी पहाटे सोलापूर शहरात झालेल्या मुसळधार पावसामुळे देगाव ओढ्याला पूर आला आहे. या पुराचे पाणी डोणगाव तेलगाव रस्त्यावरून वाहू लागले आहे. यावेळी दोन दुचाकीस्वारांनी वाहत्या पाण्यातून रस्ता ओलांडण्याचा प्रयत्न केला. यावेळी पाण्याच्या प्रवाहामुळे दोन दुचाकी वाहने वाहून गेली. सोलापूर शहरात पडलेल्या पावसामुळे देगाव ओढ्याला नदीचे स्वरूप आले आहे. या ओढ्याचे पाणी बेलाटी, कवठे, डोणगाव मार्गे सीना नदीला मिळते. बुधवारी रात्रीपासून गुरुवारी पहाटेपर्यंत झालेल्या मुसळधार पावसामुळे गुरुवारी हा ओढा दुथडी भरून वाहू लागला. डोणगावजवळ ओढ्याचे पाणी तेलगाव रस्त्यावरून वाहू लागले आहे. या वाहत्या पाण्यातून दुचाकी नेण्याचे धाडस काहीजण करत होते. यामध्ये दोन दुचाकी वाहने वाहून गेली. दुचाकी वाहून जात असताना त्या पकडण्याचा प्रयत्न दुचाकीस्वारांनी केला. मात्र पाण्याचा प्रवाह जास्त असल्यामुळे दोन दोन्ही गाड्या वाहून गेल्या. हे दुचाकीस्वार विंचूर येथील असल्याचे सांगितले जात आहे. रात्री उशिरापर्यंत या घटनेची नोंद सोलापूर तालुका पोलीस ठाण्यात झाली नव्हती.